नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे वडी. तर त्याच्यासाठी मी कढई ठेवलेली आहे, तेल ओतून घेते. आता आपण भाजी बनवून घेऊया. मोहरी, जिरे, कढीपत्ता, त्याच्यात मी आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. दरदरीत किसून घेतलं आहे मिक्सरला, ते टाकून घेते. परतून घेऊ चांगलं. तर मिरची चांगली परतून घेतलेली आहे, आलं लसूण मिरची. आता याच्यामध्ये हळद टाकून घेते, मिक्स करून घेते हळद पण. त्यात एक चमचा धन्याची पावडर टाकत आहे आणि चव छान लागते. पण मिक्स करून घेते. आणि उकडून घेतलेले बटाटे, मीठ पण टाकून घेते, म्हणजे चांगलं मिक्स होईल. चिरून घेतलेली बारीक कोथिंबीर. आता सर्व मिक्स करून घेते.
अशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे. आता गॅस बंद करते आणि भाजी थंड होऊन देते. आता आपण वडापावबरोबर खायसाठी हिरवी चटणी बनवून घेतो आहे खोबऱ्याची. इथं मी खोबरं घेतलेलं आहे, ही मिरची घेतलेली आणि लसूण घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व मी मिक्सरला फिरवून घेते. अशा प्रकारे ही चटणी करून घेतलेली आहे मी. आता आपण लाल चटणी करून घेऊ. इथं आता मी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ देते टाकून, ओवा, थोडीशी हळद, खाण्याचा सोडा आणि मीठ. आता हे सगळं मिक्स करून घेते. पाणी ओतून घेते आणि आता ह्याचं बॅटर बनवून घेते. हे असं पीठ करून घेतलेलं आहे मी पातळसं. आता इथे कढई कढईमध्ये मी तेल ओतून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण चटणीसाठी बेसन असं ह्याच्यात टाकून घेऊ. ते असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. बघा चांगलं खरपूस तळलेलं आहे. आता हे सर्व मी काढून घेते. आता आणि एकदा आता ही पण मी कुरकुरीत तळून घेते. आता हा चुरा थंड झालेला आहे, मिक्सरच्या भांड्यात घेतला आहे. आता याच्यामध्ये मिरची पावडर टाकून घेते, लालवाली, ही कलरवाली, लसणाच्या ह्या चार पाकळ्या आणि थोडंसं मीठ, कारण मीठ टाकलेलं आहे आधी बनवताना. आता हे मिक्सरला फिरवून घेते, म्हणजे आपली ही पण चटणी तयार. आता इथं तेल गरम झालेलं आहे कढईतलं. आता वडे टाकून घेते. आता गॅस मध्यम करते आणि मध्यम गॅसवरती चांगले तळून घेते. आता अशा प्रकारे तळून झालेले आहेत, काढून घेते वडे. आता मिरच्या तळून घेते. अशा प्रकारे आपलं तयार झालेलं आहे. आता मी हिरवी चटणी लावून घेते. ही चटणी खूप टेस्टी लागते ह्याच्याबरोबर खायला. अशा प्रकारे तयार. चला आता आमच्या साहेबांना टेस्ट करायला देऊया. हे घ्या, टेस्ट करून बघा कसे झाले.
कसं झालंय?
छान झाला आहे वडापाव, मस्त झाला.
अशा प्रकारे जर तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.